नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशी दुधीची भाजी. तुम्ही दुधी म्हटले की तोंड वाकडं होतं, नको रे बाबा दुधी खायला नको, पण अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. मग वेळ न घालवता आपण दुधीची भाजी कशी बनवायची ते पाहूया. भाजी बनवण्यासाठी मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, पण हा पूर्ण दुधी भोपळ्याची मी भाजी बनवणार नाही, तर त्याच्यातला मी फक्त अर्धा कापून घेणार आहे. पहिला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग आपल्याला जसे हवे तसे त्याचे तुकडे करून घ्यायचे. पहिला आपल्याला हवा तेवढा कापून घेऊया. बाकीचा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, एखाद्या प्लास्टिकमध्ये घालून वगैरे फ्रीजमध्ये ठेवा, राहतो व्यवस्थित. आता चिरून घेऊया. मी थोडेसे मीडियम साईजचे त्याचे तुकडे करून घेणार आहे. तुम्हाला जसं हवं तशा पद्धतीने तुकडे करा. आपण दुधी भोपळा खायचं म्हटलं की नको म्हणतो, पण ह्या दुधी भोपळ्यापासून वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा होतात. तर मी ह्या दुधी भोपळ्यापासून हलवा बनवलेला आहे, त्याची रेसिपीसुद्धा पोस्ट केलेली आहे. खूप छान होतो, नक्की बनवून बघा. आणि याच्यापासून आपण पराठासुद्धा बनवू शकतो. तर पराठा कसा बनवायचा तर त्याचासुद्धा व्हिडिओ पोस्ट केला आहे. दोन्हीची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की बघा. अशा पद्धतीने मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. सगळे तुकडे पहिले करून घेऊया. दुधी भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे चणा डाळीचा वापर करणार आहे. चणा डाळ एक वाटीभर घेतलेली आहे, छोटीशी वाटी आहे. तर मी रात्री चणा डाळ भिजत घातलेली होती. मग सकाळी जर भाजी बनवायची तर मी रात्री भिजत घालते, कारण चणा डाळ शिजायला थोडा वेळ लागतो आणि चणा डाळ घातल्यामुळे भोपळ्याची भाजी पण छान होते. तर नक्की भिजवून घ्यायचं. आणि जो आपण चिरलेला भोपळा आहे तो सुद्धा आपण कुकरच्या भांड्यामध्ये टाकून शिजवून घेणार आहे. आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, नंतरही तुम्ही टाकू शकता. आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये पाणी होतं, जसे नॉर्मली शिजायला आपल्याला पाणी लागतं ना तसं पाणी याच्यामध्ये टाकायचं. खूप पण पाणी याच्यामध्ये टाकायचं नाही आहे. मी एक पाऊण ग्लास पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता शिजवून घ्यायचं मिक्स करून. कुकरमध्ये आपल्याला फक्त याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कारण चणा डाळ आपण भिजत घातलेली होती त्यामुळे 2 शिट्ट्यामध्ये छान शिजली जाईल. आता झाकण ठेवूया आणि 2 शिट्ट्या करून घेऊया.
आणि तुम्हाला असं वाटलं की 2 शिट्ट्यामध्ये डाळ शिजली नाही आहे तर तुम्ही अजून एखादी शिट्टी करा, पण डाळ चांगली शिजवून घ्यायची. आपण आता ही शिजले का नाही बघायला काय करायचं, पहिली डाळ शिजले का बघायची. डाळसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. आता भाजी कशी बनवायची ते बघूया. थोडंसं घोटून घ्यायचं, म्हणजे ही भाजी नाही, जी चणा डाळ आहे ना त्यातली थोडीशी घोटून घ्यायची, म्हणजे थोडंसं दाटसर भाजी आपली होते. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, पहिले तेल टाकून घेऊया. 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे, खूप पण तेल याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे. आता गरम होऊन देऊया. तेलही गरम झालेलं आहे. आता फोडणीसाठी मी घेतलेली आहे मोहरी, तर पाव चमचा मोहरी घ्यायची आहे, एकदम छान तेलामध्ये तडतडून द्यायची. त्यानंतर पाव चमचा जिरे पण घेतलेले आहेत आणि 6 ते 7 पाकळ्या लसूण मी ठेचून घेतलेला आहे, म्हणजे छान चव येते भाजीला. आपण तेलामध्ये चांगले एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. लसूणसुद्धा छान भाजलेला आहे. याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं 4 ते 5 घ्यायचे, तेही परतून घेऊया. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, एकदम बारीक चिरलेला आहे, एक कांदा घेतला आहे, मीडियम साईजचा होता कांदा तो. आता परतून घेऊया आणि तोही भाजून घेऊया. लसूण आणि कांदासुद्धा छान भाजून झालेला आहे. आता पावडर मसाले टाकूया. पावडर मसाल्यामध्ये पाव टीस्पून हळद घेतलेली आहे, कारण हळद आपण भोपळा आणि डाळ शिजवताना सुद्धा ॲड केलेली होती. आणि पाव चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर घेतलेली आहे आणि 1 चमचाभर कांदा लसूण मसाला, तुमच्या घरी जो मसाला असेल तो घ्या. आणि धना आणि जिरा पावडर अर्धा अर्धा चमचा घेतलेले आहे. आता भाजून घेऊया. तेलामध्ये छान भाजून घ्यायचं, म्हणजे छान कलर येतो भाजीला आणि चवीला सुद्धा छान लागते. थोडीशी कोथिंबीर मी ह्या फोडणीमध्ये सुद्धा भाजून घेणार आहे आणि नंतर सुद्धा ॲड करणार आहे. आता परतून घ्यायचं आणि ही जो मसाला आहे तो चांगला शिजायला पाहिजे म्हणून थोडंसं पाणी ॲड करणार आहे, जेणेकरून ओलसरही आपला मसाला तयार होईल. आता शिजवून घेऊया. या मसाल्यांना साईडला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. बघा पाणी सगळं आटून गेलं. आता याच्यामध्ये आपण चिरलेला टोमॅटो घ्यायचा, एकदम पिकलेला टोमॅटो घ्यायचा, थोडासा बारीक चिरून घ्यायचा आणि या टोमॅटोवर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून टोमॅटो पटकन मॅश होईल आणि भाजीसुद्धा आपली दाटसर होईल. थोडंसं टाकायचं मीठ, नंतरही तुम्ही चवीनुसार मीठ टाकू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हा टोमॅटो शिजवून घ्यायचा. स्लो गॅसवरती आपण हा टोमॅटो छान आता शिजवून घेतलेला आहे झाकण ठेवून. आता झाकण काढूया आणि एकदा परतून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये मी तिखट किती वापरले, तुम्हाला जसं तुम्ही हवं त्या पद्धतीने तिखटचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. बघा, टोमॅटो असं पटकन मॅश होतं, म्हणजे लगेच सॉफ्ट होतं शिजल्यामुळं. आता भोपळा जो शिजवून घेतला आणि डाळ शिजवून घेतलेली आहे ते याच्यामध्ये ॲड करायची. आता तुम्हाला जर रसावाली हवी तर तुम्ही अजून पाणी गरम करून याच्यामध्ये ॲड करू शकता, पण याच्यामध्ये मी एक्स्ट्राचं पाणी आता अजिबात टाकणार नाही आहे, कारण खूप मला दाटसर पण नको आहे आणि खूप रसावाली पण नको आहे. आपण याला आता एक खळकून उकळी आणायची आहे. खळकून उकळीसुद्धा आता आलेली आहे. आता गॅस स्लो करायचा आणि 2 ते 3 मिनटं फक्त ही भाजी आपण गॅसवर ठेवणार आहे. डाळ तर आपण अगोदर शिजवून घेतली, भोपळासुद्धा शिजलेला आहे. आता ही भाजी तुम्ही अशीही खाऊ शकता, पण अजून जर चवदार ही भाजी हवी तर मी याला थोडासा तडका देणार आहे. तडक्यासाठी फक्त एखादा चमचा तेल घ्यायचं आहे, खूप पण तेल घ्यायची गरज नाही आहे. तेल कडकडीत गरम झालेलं आहे. 3 ते 4 पाकळ्या लसूण घेतला ठेचून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं, एकदम असं गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं. सुकीवाली लाल मिरची घेतली, 2 मिरच्या होत्या मोठ्यावाल्या मी तोडून घेतलेल्या आहे. आणि पाव चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर, म्हणजे भाजीला कलर पण छान येतो. मिक्स करून घ्यायचं आणि हा तडका याच्यावरती देऊन घ्यायचा. मस्त अशी भाजी तयार होते. नक्की अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवून बघा. वाव, छानच. आता मिक्स करून घ्यायचं. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आता हे तुम्ही ॲड करू शकता. ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही ना, तर त्यांनी अशा पद्धतीची भाजी बनवून बघा, तुम्हाला सुद्धा आवडायला लागेल. आणि ही आजची बनवलेली भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटलेली सुंदर भाजी तयार झालेली आहे. अगदी टिफिनला न्यायचं म्हटलं तरी नेऊ शकतो, चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अशा पद्धतीची ही कन्सिस्टन्सी केलेली आहे. तयार झालेली भाजी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आजची बनवलेली ही दुधी भोपळ्याची भाजी तुम्हाला कशी वाटली, तुमचा अभिप्राय मात्र मला कमेंटमध्ये नक्की द्या. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद. असंच आपण पुन्हा भेटायचं मस्त मस्त व्हिडिओसोबत.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची दुधीची भाजी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.